कोल्हापुरात महादेवी माधुरी या हत्तीणीच्या विषयी संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या माध्यमातून माधुरी कोल्हापुरातच राहावी आणि आपलं प्रेम कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्यक्त करताना दिसत आहेत. त्याचबरोबर माळशिरस तालुक्यातील वावडी महोत्सवात चाळीस वर्षाची साथ आम्ही कशी सोडू, महादेवी माधुरी आमचीच होती आणि आमचीच राहील, तिचं जंगल इथेच आहे आमच्या मनात, अशा प्रकारे स्लोगन लिहून वावडी महोत्सवात महादेवी माधुरीवर असलेलं प्रेम या महोत्सवात दिसून आलंय. माळशिरस तालुक्यात निमगाव येथे प्रत्येक वर्षी वावडी महोत्सव घेतला जातो. यामध्ये तरुण वर्ग टी व्ही, मोबाईल याच्यापासून दूर व्हावा आणि मैदानी खेळ खेळता यावं यासाठी हा वावडी महोत्सव प्रत्येक वर्षी भरवण्यात येतो. या वावडी महोत्सवात मोठमोठ्या वावडी दहा पंधरा वीस फुटाच्या वावडी आकाशामध्ये उडवण्यात येतात.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मगराच्या निमगाव या ठिकाणी बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवकाली शिवाजी महाराज यांच्या कालावधीपासून वावडी महोत्सव आयोजित केला जातो. माझ्या मगराच्या निमगावला कुस्तीचं वैभव आहे. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये शेती क्षेत्रामध्ये निमगावचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. कृषीभूषण पुरस्कार असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार असतील दिले जातात. याच निमगावमध्ये वावडी महोत्सव आम्ही गेल्या सहा वर्षापासून आयोजित करतोय. हा वावडी महोत्सव रोडावत चालला होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये आम्ही निमगाव वावडी व हिरकणी महोत्सव संयोजन समिती तयार केली. त्या माध्यमातून आम्ही हा वावडी महोत्सव गेल्या सहा वर्षापासून भरवतोय. या वावडी महोत्सवामध्ये सोलापूर जिल्हा असेल, शेजारचा पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या जिल्ह्यातील जवळपास एकशे पंचवीस ते एकशे चाळीस स्पर्धक यामध्ये सहभागी होतात. पाच फुटांपासून तीस फुटापर्यंतच्या वावड्या उडवल्या जातात. या वावड्यावर ज्वलंत प्रश्न मांडले जातात. जसे की एकच उदाहरण मी देऊ शकतो की कोल्हापूरमधलं महादेव हत्तीन जी गुजरातला रवाना करण्यात आली, त्याचा देखील आपण मेसेज या ठिकाणी पाहिलाय. तरुण व्यसनाच्या आहारी चाललेत, सोशल मीडियाच्या आहारी चाललेत, त्यापासून बाजूला करून आज माझ्या पाठीमागे चार ते पाच हजार तरुण आपण मैदानावर खेळताना पाहतात. या वावडी महोत्सवासाठी वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय लोक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, वेगवेगळे लोक यामध्ये सहभागी होतात. मोकळ्या मनानं मैदानावर आनंद घेतात.